1962च्या भारत आणि चीन यांच्यात झालेल्या युद्धादरम्यानच्या अनेक शौर्याच्या गोष्टी सांगितल्या जातात आणि एक गोष्ट अशी घडली होती जी ऐकून तुम्ही हादरून जाल. इंडिया आणि चायना बॉर्डरच्या रेझांगला या चौकीवर तैनात असलेल्या 120 भारतीय सैनिकांनी त्यांच्या लिमिटेड शस्त्र आणि दारुगोळ्यासोबत चीनी सैन्याशी जोरदार टक्कर घेतली आणि लढताना सगळेच सैनिक हे शहीद झाले होते. या युद्धात सहभागी झालेल्या सर्व सैनिकांच्या बॉडीज 3 महिन्यांनंतर बर्फ वितळल्यानंतर सापडल्या होत्या. सगळ्यात विशेष बाब म्हणजे सगळ्या मृतांच्या हातात बंदुका होत्या. या शूरवीर अशा रेजिमेंटचं नेतृत्व करत होते जोधपूरचे शूर मेजर शैतान सिंग भाटी. 1962च्या भारत चीन युद्धादरम्यान मेजर शैतान सिंग यांच्या नेतृत्वाखाली 13 कुमाऊ रेजिमेंटची चार्ली कंपनी लद्दाखमधल्या चुशूल सेक्टरमधल्या रेजांग ला इथे तैनात होती. समुद्र सपाटीपासून 17,000 फूट उंचीवर असलेल्या या बर्फाने भरलेल्या अत्यंत प्रतिकूल आणि दुर्गम भागात या खिंडीत इतकी थंडी होती की जोरदार बर्फाळ वाऱ्यात तिथे उभं राहणंही कठीण होतं. युद्धाआधी भारत आणि चीन यांच्यातला सीमावाद हा तीव्र झाला होता. तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी फॉरवर्ड पॉलिसी लागू केली होती, ज्यामुळे बॉर्डरवर छोट छोट्या चौक्या स्थापन करण्यात आल्या. पण इंडियन आर्मीकडे आधुनिक शस्त्रास्त्र आणि सुविधांचा अभाव होता. दुसरीकडे चीनी सैन्य हे सिनकियांग पर्वतावर आधुनिक शस्त्रांसोबत सुसज्ज होतं. 18 नोव्हेंबर 1962च्या पहाटे चीनी सैन्याने रेजांग लावर हल्ला केला. मेजर शैतान सिंग यांच्या चार्ली या तुकडीमध्ये फक्त 120 जवान आणि मर्यादित शस्त्र होते, तर चीनी सैनिकांची संख्या ही 3000 होती. त्यांच्याकडे मशीन गन्स आणि रॉकेट सारखे शस्त्र होते, तर इंडियन आर्मीकडे फक्त महायुद्धातल्या जुन्या 303 रायफल्स आणि थोडाफार दारुगोळा होता. भारतीय सैनिकांकडे हिमवादळात थंडीपासून बचाव करण्यासाठी पुरेसे कपडेही नव्हते. मेजर शैतान सिंग यांच्या नेतृत्वाखाली भारतीय सैनिकांनी मोर्चाची जबाबदारी घेतली. प्रत्येक भारतीय सैनिकाकडे जेमतेम 300 ते 400 गोळ्या आणि एकूण 1000 हातबॉम्ब होते. या खिंडीत दिवसभर भयंकर युद्ध चाललं. मेजर शैतान सिंग यांनी प्रत्येक चौकी दरम्यान समन्वय साधला आणि जवानांचा उत्साह वाढवत युद्धाचं नेतृत्व केलं. मेजर शैतान सिंग यांनी वायरलेसवर वरिष्ठ अधिकाऱ्यांची मदतही मागितली, पण त्यांना मदत मिळाली नाही. त्यांना चौकी सोडून मागे परत या आणि आपल्या साथीदारांचे जीव वाचवा असं सांगितलं गेलं. पण मेजर शैतान सिंग मरायला तयार होते, पण मागे हटायला नाही. त्यांनी सैन्याला सांगितलं की आमच्याकडे काहीही नाहीये, पण ज्यांना युद्धभूमीत मरायचंय त्यांनी आमच्यासोबत यावं आणि ज्यांना नाही मरायचं त्यांनी परत फिरावं. त्यामुळे कुणीतरी येऊन मदत पुरवेल अशी आशा फार कमी होती. अशा परिस्थितीत त्यांनी प्रत्येक गोळी काळजीपूर्वक वापरण्याकडे लक्ष केंद्रित केलं होतं. युद्धाची तीव्रता वाढली. या दरम्यान मेजर शैतान सिंग यांच्या पोटात आणि मांडीवर अशा 2 गोळ्या लागल्या. ते गंभीर जखमी झाले. बाकी जवान त्यांना माघार घेण्याबाबत मनवत होते, पण ते ठाम राहिले. एका सैनिकाने त्यांच्या पायाला पट्टी बांधली. तेव्हा त्यांनी मशीनगन मागवली आणि फायरिंग सुरू केली. त्यांचं धैर्य आणि साहस पाहून जवानांनाही धीर आला. तोफांचा मारा सुरू होता, गोळ्यांचा वर्षाव केला जात होता. पण जेव्हा दारू गोळा संपला तेव्हा भारतीय सैनिकांनी खिंडीतून बाहेर येऊन चीनी सैनिकांशी हाताने लढाई केली. रात्र होताच चीनी सैन्य मागे सरकलं. पुढे भारतीय सैन्याला या तुकडीबद्दल काहीही माहिती मिळाली नाही. 3 महिन्यांनंतर त्या भागातला बर्फ वितळला. तेव्हा एका मेंढपाळाने सैन्याला खिंडीत मोठ्या प्रमाणात सैनिकांचे मृतदेह पडले असल्याची माहिती दिली.
शोध घेण्यासाठी जेव्हा दुसरी तुकडी तिथं पोहोचली तेव्हा तिथलं दृश्य पाहून ते सर्वजण स्तब्ध झाले, कारण तिथले सगळे भारतीय सैनिक अजूनही लढण्याच्या स्थितीत पडलेले होते. काही सैनिकांचा हात बंदुकीच्या ट्रिगरवर होता, तर काहींच्या हातात ग्रेनेड होता. त्यांच्यासमोर 1300 चीनी सैनिकांचे मृतदेह बर्फात गाडलेले दिसले. चीनी सैनिकांच्या मृतदेहांच्या आकड्यावरून इथे किती भयंकर युद्ध झालं असेल याचा अंदाज त्या सैन्याच्या तुकडीला आला. या युद्धात मेजर शैतान सिंग यांच्यासोबत 114 भारतीय जवान शहीद झाले होते, तर बाकी सैनिकांना चीनी सैन्यानं बंदी बनवलं असा अंदाज लावला गेला. या लढाईमुळे चीनी सैन्याला मोठा धक्का बसला होता आणि शहीदांमुळे चुशूल एअर स्ट्रीपचं रक्षण झालं होतं. मेजर शैतान सिंग यांना त्यांच्या शौर्यासाठी 1963 मध्ये भारत सरकारने सर्वोच्च सन्मान असणाऱ्या मरणोत्तर परमवीर चक्राने सन्मानित केलं. रेजांगलाचं युद्ध भारतीय सैन्याच्या इतिहासातलं एक सोन्याचं पान ठरलं, ज्याने मेजर शैतान सिंग आणि त्यांच्या जवानांचं बलिदान अमर केलं. मेजर शैतान सिंग आणि त्या बहादूर सैनिकांचं बलिदान भारतीय सैन्याला आणि देशाला कायम प्रेरणा देत राहील.